सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. त्यातली जी कथा आपण सध्या वाचत आहोत तिचं नाव आहे कर्मयोगिनी. मागच्या भागात आपण बघितलं की जेननी शिकागोमधल्या स्वेट हाऊसेसमध्ये जी लहान मुलं काम करत होती त्यांच्यावरती जे अन्याय होत होते त्यासाठी तिने बालकामगारांसाठी अनुकूल कायदा करायला लोकमत तयार केलं. आता पुढे वाचूया. पण तिच्या या कार्याला लोकांनी खूप विरोध केला. बायकांची जागा स्वयंपाकघरात, ते सोडून त्या भलत्या उचापती त्यांना कोणी करायला सांगितले आहेत? बालकामगारांचे पालक म्हणाले, आम्हाला कामं नाहीत, आमची पोरं काम मिळवतात, पैसे मिळवतात, तर ते आम्हाला हवंच आहे. काही म्हणाले की ॲडॅम्स बाई ही भडक डोक्याची बाई आहे, तिनं सर्वांना भडकवण्याचे उद्योग चालवले आहेत. दोन श्रीमंत कारखानदारांनी तिला उंची हॉटेलात पार्टी दिली आणि $50,000 देणगी देऊ केली. अट एकच की तिनं बालकामगारांना न नेमण्याचे बिल मागे घ्यावे. जेननी सरळ नकार दिला. सिनेटर्सनी विचार केला आणि लवकरच 1903मध्ये कायदा पास झाला. मुलांना 14 वर्ष पूर्ण होईपर्यंत सार्वत्रिक मोफत शिक्षण मिळावं, त्यानंतर कारखान्यात काम केलं तर 8च तास काम द्यावं असं या कायद्यात नमूद करण्यात आलं. त्यानंतर या मुलांना पगार किती द्यावा, त्यांची सुरक्षितता, आजारपणाची रजा, इन्शुरन्स हे सक्तीचं झालं पाहिजे, हे कायदेही तिने पास करून घेतले. अल हाऊसमधल्या स्त्रियांनी आणखी एक पुढचं पाऊल उचललं. मालक कामगार भांडणं व्हायची, कामगारांना विनाकारण तुरुंगात डांबलं जायचं, वकिलाला पैसे द्यायला कामगारांना जमायचं नाही. मग दोघीजणी वकिली शिकल्या आणि कामगारांच्या केसीस लढवू लागल्या. आता लोकांना जेनचं महत्त्व समजलं, तिच्या निस्पृह निस्वार्थी कार्याचं मोल कळलं. आता मालक कामगार यांच्यात भांडण झालं तर मालकच तिला मध्यस्थी करण्याची विनंती करू लागले. तिची मध्यस्थी उभयपक्षी मान्य केली जाई. हल हाऊसचा खर्च वर्षाला लाख डॉलर्सपर्यंत पोहोचला. जेनला व्याख्यानाचे, लेखाचे, पुस्तकाचे भरपूर मानधन मिळे. ते सर्व हल हाऊसलाच जाई.
1906 ते 1907 यामध्ये सर्व जगावर पहिल्या महायुद्धाची छाया पसरली. जेनला शांतता हवी होती. तिला हल हाऊसमध्ये सर्व राष्ट्रीयत्वाची मुलं एकत्र नांदत होती आणि जगातले लोकही असे सुखाने नांदू शकतात अशी तिची ठाम भावना होती. 1907मध्ये ती युरोपात गेली. तिनं International Women's League of Peace and Freedom ही संस्था स्थापन केली. काउंट टॉल्स्टॉय यांची युद्धविरोधी मतं माहिती असल्याने त्यांना भेटली. अमेरिकेत आल्यावर तिनं वुमेन्स पीस पार्टी स्थापन केली. सर्व तटस्थ राष्ट्रातील स्त्रियांनी एकत्र येऊन युद्धखोर राष्ट्रांच्या कारवायांच्यावर प्रतिबंध घालावा हा या संस्थेचा हेतू होता. पण दुर्दैवाने पहिल्या महायुद्धात उतरलेल्या Germany, Australia, Italy, Russia, England, France आणि शेवटी अमेरिका या राष्ट्रांच्या प्रमुख स्त्रिया नव्हत्या. नाहीतर इतिहास वेगळा घडला असता. शेवटी पहिलं महायुद्ध झालंच. 1915मध्ये जेन मायदेशी आली. कॉर्नेची हॉलमध्ये तिचा भव्य सत्कार झाला. तिने प्रेसिडेंट वुड्रो विल्सन यांना स्त्रियांच्या परिषदेतील ठराव दिले. हल हाऊसमध्ये तिचं नित्यकाम सुरू झालं. 1918मध्ये पहिलं महायुद्ध संपलं. झुरिच येथे आंतरराष्ट्रीय स्त्री संघटनेच्या स्त्रिया एकत्र जमल्या. युद्धाचा सर्वात जास्त परिणाम स्त्रियांना जाणवत होता. आता जेन या संघटनेच्या कामातून निवृत्त होऊ इच्छित होती. मग स्त्रियांनी तिला जन्मभराचं अध्यक्षपद दिलं. ती जेव्हा येऊ शकणार नाही तेव्हा 3 स्त्रियांनी तिचं काम पाहावं असं ठरलं. 1929मध्ये जेननं आपल्या मैत्रिणींच्या बरोबर जपान, चीन, इंडोनेशिया, भारत इत्यादी देशांचा प्रवास केला. भारतातील स्त्री जीवन पाहून ती म्हणाली, हिंदू स्त्रिया अत्यंत रूढीबद्ध आहेत आणि त्या रूढी मृत्यू इतक्या भीषण आहेत. 1929 अखेर हल हाऊसचा 40वा वाढदिवस साजरा करण्यात आला. जेन 60 वर्षांची झाली. या गरिबांसाठी मी इथे येऊन राहीन, त्यांच्यासाठी ते शक्य करीन असं ती एकदा वडिलांना म्हणजे जॉन ॲडम्स यांना म्हणाली होती. ते शब्द तिनं खरे करून दाखवले. या तिच्या कार्याबद्दल अमेरिकेतल्या निरनिराळ्या विद्यापीठांनी तिला एकंदर 14 सन्माननीय पदव्या दिल्या. नंतर तिचा 70चा समारंभही पार पडला. पण ट्यूमरचं दुखणं निघालं.
ऑपरेशनसाठी ती हॉस्पिटलमध्ये गेली असताना 1931 सालचे शांततेचे नोबेल प्राईज तिला मिळाल्याची बातमी मिळाली. बक्षिसाचे $32,000 विभागून मिळाले. तिला मिळालेल्या $16,000 पैकी $14,000 तिने आंतरराष्ट्रीय स्त्री संघटनेला दिले. थोडे ऑपरेशनसाठी ठेवून बाकीचे हल हाऊसला दिले. आपण जे काही काम केलं त्यात वर्षानुवर्ष सहकार्य करणाऱ्या स्त्रिया, सेवाभाव असं त्यांची जे हे होतं त्याच्यासाठी तिने साथ दिली. हे श्रेय आपलं एकटीच नाही याची तिला जाणीव होती आणि म्हणून तिनं सहकारी स्त्रियांची चरित्र लिहून त्यांना आदरांजली वाहिली. अखेरच्या 3 वर्षात जेन ॲडॅम्सवर बक्षिसांचा वर्षावच झाला. मान सन्मान दिले गेले. हल हाऊसमध्ये सुरांची ओळख झालेले विद्यार्थी थोर संगीतकार म्हणून नावारूपाला आले होते. रंगभूमीवर प्रथम पदार्पण करणाऱ्यांनी रंगभूमीवर नावलौकिक मिळवला होता. सगळीकडे स्वच्छता होती. मुख्य म्हणजे लोकांना चांगल्या सुसंस्कृत जीवनाची गोडी लागली होती. 1935च्या मे महिन्यात जेनचे पुन्हा ऑपरेशन करावे लागले. ऑपरेशन करताना सर्वत्र कॅन्सर पसरलेला दिसला. 21 मे 1935 रोजी जेन हे जग सोडून गेली. सगळं जग हळहळलं. शोकसंदेशांचा वर्षाव झाला. स्वतःचा संसार नाही तर निर्वासितांच्या संसारासाठी ती धडपडली. अगणित नातेवाईक, नागरिक यांनी तिला मानवंदना दिली. पाठीचं कुबड, वाकडी मान यामुळे स्वतःला कुरूप मानणारी जेन तिच्या विशुद्ध सेवाभावामुळे राजहंस ठरली. तिची हल हाऊस आणि आंतरराष्ट्रीय स्त्री संघटना यांच्याशी कायमची बांधिलकी होती. तिच्या वडिलांच्या शेजारीच तिला दफन करण्यात आलं. तिच्या थडग्यावर पुढील ओळी आहेत. Jane Addams of Hull House and the Women's International League for Peace and Freedom. जेनला पैशांचा, मानसन्मानाचा, पदव्यांचा मोह नव्हता. ती या सगळ्यापासूनच अलिप्त होती. जे धन मिळेल ते संस्थांना दान करत होती. एखादी स्त्री निरलसपणे, निस्वार्थी मनाने जनसेवा करू शकते याचं आदर्श उदाहरण म्हणजे जेन ॲडॅम्स. तिनं जन्मभर भगवद्गीतेतील कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या वचनातील कर्मभोग आचरणात आणला. ती खऱ्या अर्थानं कर्मयोगिनी होती. मंडळी, किती किती जुनी गोष्ट आहे, पण तरी देखील त्यावेळच्या लोकांसाठी तिने किती महत्त्वाचं काम केलं आहे ते आपल्याला लक्षात येतं. तर अशा कर्मयोगिनीला माझं पण त्रिवार वंदन. विद्याताईंची ही जी गोष्ट आहे ही रंग माझा वेगळा या आकाशवाणी मुंबई इथल्या मालिकेमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. विद्याताईंचे पुन्हा एकदा आभार आणि उद्या नवीन गोष्टीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.